महाराष्ट्र राज्यात सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या जाहिरातींवर खर्च, मात्र योजनांच्या अंमलबजावणीची बोंब. नवी मुंबईतून किंवा बाहेरून मुंबईमध्ये गाडीने प्रवास करत असताना किमान दोन तीन तरी एस टी बसवर समाज कल्याण विभागाची जाहिरात दिसतेच. तसेच आपणाला पण प्रवास करत असताना हे दृश्य कोणत्याही भागातून मुंबईकडे येत असताना दिसत असेलच. खास करून मुंबईमध्ये हे दिसतच असेल. प्रामुख्याने मुंबईमध्ये बसेसवर, बसस्टॉपवर आणि मोक्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या जाहिराती दिसतातच. मोठ्या अक्षरात योजनेचे नाव, समाज कल्याण विभागाचा लोगो आणि वरती आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब व खाली तीन हसरे चेहरे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक जाहिरात सोडली तर राज्य शासनाच्या बाकीच्या विभागाची जाहिरात दिसतच नाही. दिसलीच तर कामगार विभागाची, तीही तुरळकच. नाहीतर दुसऱ्या बाकी विभागाची तर क्वचित जाहिरात दिसली तर दिसते. शासनाला इतर विभागाची काही जाहिरात करायची आहे का नाही हेच कळत नाही, किंवा कदाचित जाहिरातीच्या नावाखाली जाहिरात करणाऱ्या कंपन्यांना शेकडो कोटी रुपये बजेट देण्यास त्या विभागाचा व संबंधित मंत्री महोदयांचा विरोध असेल. या तुलनेने समाज कल्याण विभागाचं काय कोणच वाली नाही असं दिसतंय. आणि स्वतः मुख्यमंत्री त्या खात्याचे मंत्री असल्यामुळे त्यांच्या व्यापातून व अतिव्यस्ततेमुळे वेळेत काही होत नाही. त्यामुळे काही प्रवृत्तीच्या योजना राबल्या नाही तरी चालेल, मात्र जाहिरात चालली पाहिजे असंच एकूण धोरण दिसतंय. माझा एक सामान्य अनुसूचित जाती आणि बौद्ध समुदायातील एक व्यक्ती म्हणून व या योजनांचा एक लाभार्थी समाज घटक म्हणून मला एक वास्तव परिस्थिती मांडायची आहे की या योजना अंमलबजावणी होत आहेत का? अशा प्रकारच्या जाहिराती ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मिळतील त्या ठिकाणचे फोटो काढावे आणि ते पोस्ट करावे की या योजनांचा तुम्हाला लाभ मिळाला आहे का, या संदर्भामध्ये किती बजेट आहे आणि ती योजना मिळण्यासाठी काय अडचणी येतात, तसेच योजनांवर किती आणि जाहिरातींवर किती खर्च झाला असेल याचा लेखाजोखा विचारावा. हे महाराष्ट्र राज्याच्या माननीय नामदार मुख्यमंत्र्यांना तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या तिन्ही भावांना जरूर कळवा व विचारा, कारण की ते महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्रालयाचे मंत्रीसुद्धा तेच आहेत. दुसरे आहेत माननीय उपमुख्यमंत्री व सरकारचे आधारस्तंभ, तर तिसरे माननीय उपमुख्यमंत्री व सरकारचे अर्थ व नियोजन मंत्री.
याविषयीची चर्चा करत असताना कोणीतरी मला सांगितले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दोनशे तीस कोटी रुपये व एकशे पन्नास कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या जाहिरातीचे बजेट दिलेले आहे. हे तपासणे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे, मात्र समाज कल्याणच्या काही महत्त्वपूर्ण सार्वजनिक हिताच्या योजना आणि अनुसूचित जातींच्या पात्र लाभार्थ्यांना देण्यासाठी अडचणी येतात. पण ज्या व्यावसायिक आणि कॉन्ट्रॅक्टदार धार्जिण्या योजना आहेत व लोकप्रतिनिधींना त्यांच्या मर्जीप्रमाणे मतदारसंघांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनांसारख्या योजनांतून निधी आपल्या जवळच्या कॉन्ट्रॅक्टर सहकारी यांच्या माध्यमातून आणि मतदान करणाऱ्या लाभार्थ्यांच्या वस्तीवाढीचा व त्यांना मतदान करणाऱ्या गावांमध्ये विकास करण्यासाठी वापरला जातो, त्याच्याकडे मात्र फार कटाक्षाने लक्ष दिलं जातं. तेही सत्ताधारी लोकप्रतिनिधींना त्यांचा लाभ मिळत असतो असे दिसून येते. रिपब्लिकन पक्षाच्या किंवा इतर विरोधी पक्षात असणाऱ्या लोकांनी व लोकप्रतिनिधींनी सदर योजनेमधून मागणी केलेली आहे व किती लोकांना योजना मिळाली याचाही लेखाजोखा आपल्याकडे असेल तर तो निश्चितपणाने पाठवा. ही माहिती निराशाजनक असेल, मात्र जाहिराती जोरात आहेत अशी माझी माहिती आहे. तसेच सरकारची योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूकडे भाबड्यापणाने पाहिलं तर जाहिरात प्रकरण ठीक आहे, पण नमूद केलेल्या विषयासंदर्भात जाहिराती व योजना अंमलबजावणी याचा अभ्यास करणे महत्त्वाचं आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्काराची जाहिरात उच्चभ्रू असणाऱ्या जुहू अंधेरी या ठिकाणी बसस्टॉपवर चमकदार अशा लाइटिंगमधली एक जाहिरात मी पाहिली. प्रत्यक्षात प्रत्येक वर्षी हे पुरस्कार सरकार देतच नाही. मागे एकदा एकूण चार वर्षाचे पुरस्कार एकदम N C P A Nariman point येथे सभागृहात उरकून टाकले. ते पुरस्कार देताना माननीय मुख्यमंत्री आणि या खात्याचे मंत्री यांना तासभर सुद्धा वेळ नव्हता आणि इतरही कोणी मंत्री तिकडे फिरकले नाहीत. प्रधान सचिव आणि अधिकारी यांनीच हे पुरस्कार देऊन टाकले. मात्र सांस्कृतिक विभाग आणि इतर महत्त्वाच्या पुरस्कारांसाठी मोठा लवाजमा, जीवावर बेतण्यापर्यंत गर्दी व जाहिरातीचा खर्च होताना दिसून येतो. नरिमन पॉइंटमध्ये गटई कामगारांना अर्थसहाय्याची योजना पाहिली. किती गटई कामगारांना त्या नरिमन पॉइंट या परिसरात या योजनांचा फायदा झाला असेल प्रश्नच आहे. अशा काही महामंडळाच्या योजना की त्या लोकांच्यापर्यंत फक्त जाहिरातीतूनच पोहोचतात, मात्र त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाही. महामंडळाच्या योजनांचे अगदी पाच दहा लाखापर्यंतची प्रकरण मंजुरीसाठी किती हेलपाटे लोक मारत आहेत हे तर आपणास कदाचित माहीतच असेल. सूतगिरण्यांना अर्थसहाय्य, त्यातील खऱ्या मागासवर्गीय लोकांच्या किती सूतगिरण्या आणि प्रस्थापित पुढाऱ्यांच्या किती सूतगिरण्या हे पहिलं तपासणं आवश्यक आहे. कापूस मराठवाडा आणि विदर्भात, मात्र सूतगिरण्या काही पश्चिम महाराष्ट्रात तयार झालेल्या आहेत.
औद्योगिक सहकारी सोसायटी ही एक महत्त्वपूर्ण योजना आणि तिचा मंजुरी मिळण्यासाठी, प्रत्येक हप्ता मिळण्यासाठी संबंधित लोकांची तळमळ आणि मुख्यमंत्र्यांकडे ती फाईल गेलेली आहे, या गोष्टी वर्षानुवर्ष आपण ऐकत आहोत. अनुसूचित जातीच्या निवासी आश्रमशाळा हा तर प्रश्न मी लहान असल्यापासून ऐकत आलेलो आहे. कॅबिनेटपर्यंत गेला, चर्चा झाली, पक्षाच्या लोकांनी बैठक बोलावली, कोणी पुढाकार घेतला, मात्र त्याला मान्यता अद्याप मिळालेली नाही. मात्र एस टी बसवर जाहिरात मात्र होती. अगदी अलीकडेच अत्याचार पीडित यांना नुकसान भरपाई ही जाहिरात मी एका बोर्डवर अंधेरीला पाहिली आणि प्रत्यक्षात उरणमधल्या आणि काही महाराष्ट्रातल्या घटनांमध्ये पाहिलं तर नुकसान भरपाईसुद्धा देण्यासाठी समाज कल्याण विभागाकडे निधी नाही. तसेच निराधारांना अर्थसहाय्य या योजनेची जाहिरात बसेसवर सुरू आहे. मिळणार दीड हजार रुपये प्रत्येक लाभार्थ्यांना आणि जाहिराती बसेसवर मोठ्या प्रमाणात. मात्र अगोदर नमूद केल्याप्रमाणे सामाजिक हिताच्या आणि प्रत्यक्ष अनुसूचित जाती आणि बौद्ध समुदायाला लाभ मिळेल अशा योजनांपेक्षा व्यावसायिक अंग असणाऱ्या अशा योजना चालू आहेत की काय असं प्रत्यक्ष अनुभवातून वाटायला लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या खात्याला स्वतंत्रपणाने मंत्र्यांची आवश्यकता आहे का? किंवा या खात्याचा कारभार पाहणारे अधिकारी किमान सामाजिक जाणीव असणारे आणि त्या मागासवर्गीय समाजातील असावेत का? हा एक प्रश्न पडत आहे. अशा अनेक गोष्टी सांगता येतील किंवा हा लेख वाचल्यानंतर आपले अनुभवसुद्धा आपण सांगू शकता. मी स्वतंत्रपणाने या विषयावर लिहिणार व व्हिडिओ मुलाखत देणारच आहे. महाराष्ट्र राज्यात सामाजिक न्याय विभागाचा निधी मोठ्या प्रमाणावर जाहिरात करण्यासाठी वापरला जात आहे यावरून असं दिसून येत आहे व या अनुषंगाने समाज कल्याण विभागाचा निधी योग्य ठिकाणी आणि प्रत्यक्ष अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावा आणि तो निधी फक्त जाहिरात आणि जाहिरातीचं कॉन्ट्रॅक्ट मिळवणाऱ्या कंपनीपर्यंत न जाता समाज कल्याण विभागाच्या निधीच्या माध्यमातून सरकार व नेतृत्व करणाऱ्यांची जाहिरात फक्त होऊ नये तर योजनांची सुद्धा प्रभावी अंमलबजावणी व्हावी हा प्रामाणिक हेतू लेखन करण्याच्या पाठीमागे आहे. सदर अनुषंगाने प्रकर्षाने हे जाणवते की काही अपप्रवृत्ती समाज कल्याण विभागाची लूट करत आहेत. ती लूट थांबवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत ही अपेक्षा.